जय सियाराम मित्रांनो. पहा मित्रांनो, आज 4 दिवसापासून सारखा पाऊस पडत आहे. पहा तुम्ही, आमचा शेतात जायचा रस्ता पुरा फुटला आणि तिथून पाणी जात आहे बघा. पहा तुम्ही, बघा इकडे शेताचे काय हाल झालेत. अर्धा तास झाला पाऊस बंद आहे, त्यामुळे थोडं बाहेर आलतो, कुठं कुठं काय झालं बघण्यासाठी शेतामध्ये. बघा आता इथून कसं जायचं आता, खाली काटे पण भरपूर आहेत. बघा मी जातो इथून. एका कंडिशन बघा, पाय किती खाली गेला माझा, जाता पण नाही तिथून, वापस जावं लागेल. नाही अवघड आहे बघा पुढे जाणं. पुढे पाहूया किती खोल आहे ते. जात आहे, जाणं मुश्किल आहे मित्रांनो इथून पुढं, कारण की समोर ते पाणी जाते का तिथं खूप खोलवर आहे, कमरेच्या खाली ते हे गेलं, तिथं खड्डा पडला तिथं. तरी आपण जाण्याचा प्रयत्न करू. बघा इकडे खूप पाणी आहे बघा इथं, बघा कसं पाणी वाहून जातं ते. इथे खूप खड्डा, मोठा खड्डा बघा खाली, इथून जाऊ थोडं. बघा पाणी कसं वाहत आहे ते, सगळा रोड फुटून पाणी आलं इथून. आलो इकडे बघा, इथून आला आपण.
बघा मित्रांनो, हे बघा, हे आमच्या शेताचा जायचा रस्ता आहे बघा. तुम्हाला मी आमचं पुढं शेत दाखवतो. बघा शेताला कसं झालं ते रस्ता, खूप पाणी आलं बघा तिथं शेताच्या आजूबाजूला आणि शेतामध्ये पण. हा बघा मित्रांनो, आमचं शेत जवळ आलं बघा. बघा आमच्या शेताला सगळं रस्ता बंद आहे बघा जायला. पाहू शकता तुम्ही, इथून पाणी चालतंय, इकडून पण, इकडच्या बाजूला पण सगळं पाणीच पाणी. त्यात आमचं शेत आहे बघा, खूप नुकसान झाले शेताची. पाहू शकता तुम्ही. बघा आता कसं जाऊ शेतामध्ये आता. हे बघा रस्ता ब्लॉक, इकडून पाणी असं, इथून असं, आता जायचं कुठून? बघा मित्रांनो, इथून रस्ता बघ शेतात जायचा. हा पाणी असं येतंय, हा इकडून पाणी असं येतंय, सगळं आमच्या शेतामध्ये. तरी आपण जाण्याचा प्रयत्न करू तिकडं कसं तरी. रस्ता इथं आहे, बघू तर खड्डा किती पडला की माहीत नाही आता. हा रस्ता बघा, इथं थोडा चापड चापड जावं लागेल. आहे व्यवस्थित तरी. याच्यावर पाय ठेवत होता बघा तुम्ही. अरे खड्डा वाटतं इथं, असं ठेवायचं पाय, इथं पण नाही. हां इथं पाय ठेवायचं बघा. बघा पाणी आठ आलो बघा इकडं. हे बघा आमच्या इथं रस्ता लय बेकार आहे. चाललो बघा इथून ना, पाहू शकता कसं पाणी जातं बघा इथून. हे बघा, हे आमचा नाला बघा, पाहू शकता पाणी कसं जातं आमच्याकडे. हे पहा मित्रांनो, हा बघा रस्ता आमच्या यायचा शेतामध्ये यायचा सगळा ब्लॉक झाला याच्यामुळं, पाण्यामुळे इथून सगळं बंद झालं आता, नाही तर इथून आम्ही येतो. आमचा नाला इथे. हे बघा माझं शेत, पण पाणी एवढं जातं इकडं, बघू शकता. कापूस लावला छान आहे, पण थोडं पावसामुळे थोडं खराब झालं बघा. बघू शकता का कापूस.
पहा मित्रांनो, बघितलं आमचं शेत लय बेकार आहे इकडे. पहा माझा कापूस आहे बघा. जय श्रीराम.